माझं नाव आहे नक्ष रावकर, तुम्ही बघताय नक्ष व्लॉग्स. तर गाईस, आजच्या ब्लॉगमध्ये आम्ही जाणार आहे खुशकडे, माझा कझिन. तर गाईस, माझ्या कझिनकडे जाणार आहे आम्ही गाईस. तर गाईस, आता मी तुम्हाला ते जाऊन भेटतो. <coughs> सॉरी. आता काय, आता आम्ही जातच होतो, पण तसं मी बाहेर आलो, हे बघा पाऊसच चालू झाला यार. तर गाईस, आता आम्हाला इथे थोडासा वेट करायला लागणार आहे. आता खूप जोरात आवाज होतो पावसाचा. गाईस, आता मी तुम्हाला नंतर भेटतो. अरे यार.
आता संकुल हा गणपती आकृतीचा कार्यक्रम आयोजित केला 11 वेळा पर्यंत.
बघू दे.
हॅलो बाबा, बोला. नाही, मी आली घरी.
तू कशाला बघणार हा?
हे कशाला आले तुम्ही लोक?
आलो. मामा बघतोय हा तिथे.
जा, ए जा, तुम्ही लोक जा.
बघा इथे खेकडे. ओय शोभ. गाईस, हे बघा.
हे बघा, हे चांगला बाहेर. नाही, हे बघा, एक खेकडा आला बाहेर.
होय. गाईस, हे बघा इथे खेकडे. मामा ह्याला पकडणार आहे आता. आई शपथ. आई टक्कड. गाईस, तुम्ही बघितलं ना आता तो हा टक्कड.
राहू दे त्यातच, दुसरा काढ.
पकडू का?
राहू दे त्यात, नको तोडू.
पप्पा, पकडू.
बघा गाईस, याचे हात.
पकडू काय?
हे हात
खाली काढायचं, पळायला तर कोण पकडत असणार?
मी पकडतो ना. ए पाच, ए पाच. ले, ले, उदे, उदे, बाबा.
ए, ए, ए. पाय कापून टाकले.
ए, बाहेर, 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 बाहेर.
गाईस, हे बघा काय हालत करताय त्यांची.
ए, मोठा आहे, मोठा याला. ए, मोठा येऊ दे, मोठा येऊ दे बाबा. बाबा, मोठा येऊ दे, बाबा, मोठा येऊ दे.
नाही, नाही, पाणी ओतून ये, जा पाणी ओतून ये.
दे.
नको नको नको.
जा ओतून ये पाणी तो.
येत का नाहीत ते? एवढा वेळ कोण थांबणार आहे बाबा?
Guys, for safety purposes.
ए, सुट्टी आली बाहेर ये रे. कुठे? कुठे?
गाईस, हे बघा, खेकडे आले बाहेर.
काय रे बघा. बोल बोल तू.
नाही.
बोल ना.
गाईस, हे बघा, खेकडे आले बाहेर.
नाही, हे बघा, इथे इकडे वन एक बघा इथे फोडला. 1 2 3.
Start. 1 2 3, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 10.
कटाक करून कापून टाकले.
ओ, आवाज आला. फक. मरला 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 मरला.
कच्ची दबवली वाटत ना, दबला काय तो?
गेला नाही. पाय कापायचे अजून.
हा, मरलाय.
पाय फोडायचे टाकन.
हा, टक्कन टक्कन. किंमत आहे तुला. तरी पट्टा होता.
पटकन.
दुसरा हंडा आण.
गाईस, हे बघा.
हे बघा, दुसरा खडपट खेकडा आला.
काय जवळ.
गाईस, हे बघा, किती मोठा खेकडा आला गाईस.
जाईस.
कुट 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 करतोय बघा.
बोल सोनू.
कुट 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 कुट.
हे गाईस, बघा किती मोठा खेकडा आला. गाईस, हे बघा किती मोठा खेकडा तोडताय पप्पा.
सांग सांग सांग.
अरे बोललो.
ए ए.
पट्टा शोधतो ना. गाईस, हे बघा पप्पा.
गाई ओश.
बस बस.
गाईस, हे बघा. माझे पप्पा गाईस, हे बघा, माझे पप्पा खेकडे तोडले आता.
काय आवाज येतोय यार. अरे बापरे, टट टट टट. गाईस, हे बघा, नाचू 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 करायला लागला.
बाबू असं.
हे बघा गाईस, हे बघा, नाचतोय खेकडा.
नाचतोय, पूर्ण नाचतोय.
हाय गाईस, गाईस, हे बघा, माझे पप्पा खेकडा तोडून झाला, आता नाचतायत.
काय ते बघा, आता खेकडे तोडून. ओय, टाक.
बोल बोल सोनू.
हा दिसतोय पण बावकी.
गाईस, हे बघा, खेकडा तोडून झालाय, आता नाचतोय, आता नाचताय.
काय ते बघा. भारी बोलतोय यार. गाईस, भारी बोलतो बघा. नाचताय.
आता माझ्या बाप्पा खेकडे तोड.
टाक.
ए बाय, हे बाय.
अरे बापरे.
दुसरा हंडा आणता.
झालं याच्यात संपले हो.
बाडे
आहे.
भरपूर आहे.
त्याच्यावर राहिले का? हा, त्याच्या पण तोडून टाका ना.
त्यामुळे बाई बाबो राहिली.
गाईस, असं वाटतंय की ह्याला तर नाही भरायचे आता.
गाईस, असं वाटतंय हिला ना तोडायचं. नाचतोय खेकडा. काय?
बस बस.
व्हायचं बघा, व्हेरी इंटेन्स. पॅ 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 पॅ.
पडशील सोनू.
गाईस, हे बघा. बाप्पा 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 बाप्पा.
ओ,
ए मरला, मरवला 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 मरवला.
खतम.
तू तिथं हात घालू नको, तो मेलाय तुला वाटतं.
मरवला. हा बाबा.
काय ते बघा, आता नाचायला लागला. तर तुर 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 तुर.
नस पकड जाते ना चांगला.
घे, पाहिजे कोणाला पाहिजे? फोटो काढायचे ना?
हा फोटो फोटो
हा.
वर बघ.
सोनू, डोक्यावर ठेव.
ए भाग बिराट.
बघ त्यांनी पकड.
Nacho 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 nacho. Very concentration, total concentration, water breathing, total concentration, water breathing and 1 2 3. आपण टाक. 1 2 1 2 3, पटकन.
ते किती झाले ग? हा हा नस तोडून पकडायला दे. नस काय नाही होत, पकड जा.
ऐसो
अरे नाही चावत.
अरे घे.
ते चावणारे आंगडे काढलेले आहेत, ते नाही चावत.
पडशी नाही येऊन येशील बाहेर पाठी.
डायरेक्ट पटकन.
तुला खेकडं खायचं आम्हाला टेन्शन.
गाईस, उद्या बनणार इकडे मस्त मसालेदार.
तुम्ही खायला या. खेकड्याला पण उद्या बनल्यावर कालवण आपण फोटो काढूया ना.
तो चांगला तुटला.
जबर.
हा मोठा आहे.
झालं का?
ए म्हणूनच आपण ते हे केलं.
ओ नो गाईस.
बरं झालं त्यात टाकलं नाही त्याला खाऊन टाकलं नसतं सगळं.
तुम्ही परत पकडू.
पकड ना बेटा, पकड.
नाही, आता संडोस केली.
परत कर.
संडोस केली रे.
गाईस, नाचतोय नाचतोय, नाचो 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 नाचो.
नाचो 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 नाचो.
हो.
काय बोलते याला? आंगडा.
अंगळा आंघोळ.
इधर इधर इधर, तू इधर.
ए नको नको नको. नाही नाही. ए नको रे, नको नको, घाबरतो, नको नाही. बस तिथंच, नाही करणार.
कशा गाव.
नाही नाही करणार, बस नाही करणार, बस नाही करणार आता.
बाबड्या बाबडी एक पाच बाबा.
मी ओरडले त्याला.
ए, ए,
झालं, संपलं.
हा कोणता? कोणाला घेतो?
हा, बोलला पोर माझा.
हरे राम कृष्ण, हरे राम कृष्ण.
स्वामी समर्थ. अरे पण मामा काय
हरे राम कृष्ण कृष्ण हरे राम कृष्ण.
ए थांबव थांब थांब थांब. काढते.
तो पकडला तर लगेच हात सोडल, एकाच हे पकडून नको. पाणी कशाला आहे?
फोटो नाही काढ.
पाणी घ्या ना.
हरे राम कृष्णा. तो काय बोलतोय? स्वामी समर्थ.
फोटो नाही काढ.
आणि तू बोलतोय हरे राम कृष्णा. चल बंद कर.
फोटोसाठी गावाला करायला लागतं.
काय?
हा.
जाऊ घ्या उपर.
ए, ए,
गेला गेला.
नाही, तो वरती नाही ना. टाकला ना असं गुडुपकन तर तेव्हाच येणार.
हे काय गाडी आहे?
ए, ए.
प्लेट आण.
आतू परत टाक.
हम्म.
प्लेट.
काय?
प्लेट खा, ते प्लेट पाहिजे त्यांना. काय?
हे बघा, हे बघा.
बघा गाईस, बघा, आता आम्ही उद्या बाबाच्या घरी आलो आणि आता आम्ही इथं
हे बघा, हे बघा, हे गाईस, हे बघा, आता आम्ही फ्रँकी खातोय. सकाळी दरामध्ये खेकडा बनवणार.
आणि वडे.
आणि वडे. हॅलो गाईस, आम्ही आहे ना, दादा माझ्या घरी आला आणि आम्ही दोघं रोल खातोय.
हा, बरोबर.
माझ्या आत्तू दादा आले आणि आम्ही खेकड्याचा रस्सा बनवणार आहे सकाळी.
इकडं कालवण.
कालवण बनवणार आहे आणि खाणार नाही.
मम्मीच्या पप्पांनी पाठवले.
मम्मीच्या पप्पानी पाठवले. उद्या खेकडा रस्सा आणि कोंबडी वडे पार्टी करणार आहे आणि आईस्क्रीम खाणार आहे.
भारी बोलला गाईस यार हा.
गाईस, आम्ही आज स्ट्रॉबेरी आईस्क्रीम आणली आहे आणि मजा थंड थंड खाणार.
कधी खाणार आहे? कधी खाणार?
आता.
आता म्हणजे कधी?
बोला.
चेंबूचा राजाचा विजय असो. बारल्याचा राजाचा विजय असो. मुलुंडचा राजाचा विजय असो.
वित्रालीचा राजाचा विजय असो.
विजय असो. भांडू.
बायडूसचा राजाचा विजय असो.
विजय असो. घाटकोपर.
सरदारचा राजाचा विजय असो.
विजय असो. अरे साकी नका.
सचिनाचा विजय असो.
अंधेरी.
अंधेरीचा विजय असो.
अंधेरीचा काय, अंधेरीचा राजा.
हे निखिल, हे फोटो पाठव ना मला.
अंधेरीचा राजाचा विजय असो.
पाठवलंच का नाही मला हे फोटो?
सचिनाचा राजाचा विजय असो.
पंढरपूरला गेलेलो ते आमचे दोघांचे हे काढलेले पाठवत नाही आम्हाला.
Bye guys, bye.
Bye guys.
आमचे काढतेस.
Thank you.
आता आम्ही जेवतोय, नंतर झोपणार आणि सकाळी उठणार.
तर गाईस, आता आम्ही जेवणार आहे बघा.
हे आता आहे कढी, भेंडी, भात, भात,
आणि आज आहे भेंडी, कढी, भात आणि चपाती
डाळ, डाळ.
चपाती, डाळ, भात आणि भाकरी, चण्याची डाळ.
आणि डाळ. डाळ बघा गाईस, आता आम्ही हे खाणार आहे. तर आता आम्ही हे खाणार आहे. आणि आता मी आईस्क्रीम खातोय बघा, स्ट्रॉबेरी आईस्क्रीम.
गाईस, हे बघा आता, हे बघा गाईस, आम्ही आता जेवलो आणि स्ट्रॉबेरी आईस्क्रीम.
कोण दाखव जरा इकडे.
छान आहे का?
The next morning.
Hello guys, दादा मला उठत नाहीये.
पप्पी घे दादाची. दादा उठ रे,
दादा उठ,
उठ आता.
उठ आता.
12 वाजले.
12 वाजले.
गाईस, मी रात्री 3 वाजता, 6 वाजता झोपलोय.
आम्ही गाईस उठा आता. गाईस उठा, गाईस उठा, गाईस उठा, गाईस उठा, गाईस उठा, गाईस उठा.
परत बोल गाईस, उठत नाही.
गाईस, आता मी उठलोय आणि आता मी जेवणार आहे बघा. आता मी सगळं फ्रेश वगैरे झालोय. हे बघा, क्रॅब क्रॅब मसाला. गाईस, हे बघा, इथं वडे ठेवले, इथे रसा आहे बघा,
कोणाकडे येणार ना? तिथे तिथे नाचतो.
इथे आई, हे बघा मच्छी.
नाही भाजी.
गाईस, हे बघा, आता आम्ही
गाईस, हे बघा, आम्ही आता जेवतोय.
फिश खातोय.
आता आम्ही जेवतोय. हे बघा, मच्छी आहे, वडी आहे, खेकडा आहे.
गाईस, बघा, मच्छी मच्छी वडी, हे बघा ऑनियन. आता मी खाणार आहे.
हे बघा ऑनियन.
आईस्क्रीम खातात. दादाला सर्दी झाली म्हणून तो ना खाते.
गाईज, मी झोपतोय.
गाईस, मी जातो. दादा झोपताय.
कमाई घे.
गाईज, हे बघा, ह्यांनी मला सकाळी उठवलं.
गाईस, हे बघा, लई वेळ झोपला होता सकाळी.
गाईज, हे बघा, ह्याची मस्ती बघा, मस्ती.
ए गाईस, हे बघा, सकाळी लवकर नाही उठला आता. मम्मा, चमचा.
गाईज, हे बघा.
गाईस, हे बघा, दादा आईस्क्रीम ना खाते.
छान छान आहे, छान आईस्क्रीम आहे.
आईस्क्रीम नाही, कुल्फी आहे, कुल्फी.
मला इथे हा.
कुल्फी आहे, कुल्फी. अरे बोल, काय आहे? तर गाईज, आता मी माझ्या मामाच्या घरी आलोय आणि जसं तुम्ही बघितलं, खुश किती मस्ती करतोय बघा. आईस्क्रीम कुल्फी खातोय एकटा एकटा. बघा गाईज, असं खातोय हा. गाईज, आता मी इथे असं बसलेलो पण आहे बघा गाईज, मला पण कुल्फी भेटली. ही काय, आता मी पण खाणार बघा गाईज, मावा कुल्फी.
मी दुसरी कुल्फी जातोय गाईस. या तुला पण भेटली. त्या दादाला पण भेटली, आज तुला पण भेटली, मला पण भेटली. या दादाचं तोंड तसं झालं बघा. गाईस, हे बघ, दादाचं दादा बघा कसं आहे?
गाईज. मावा आहे.
मावा आहे, मावा.
मावा आईस्क्रीम.
मावा आईस्क्रीम.
आईस्क्रीम ना, कुल्फी.
कुल्फी म्हणजे मलाही कुल्फी.
मला एक
चटणी, चटणी. पडलं चटणी.
हे बघ, ए, माझ्या चालवलं. कपडा द्या.
तर गाईस, आता आम्ही जाणार आहे.
Bye bye.
कारण की आता काय?
बाय बाय.
डॅडी आले बाहेर घ्यायला.
कर परत.
Bye bye.
Guys, माझ्या टाइममध्ये. गाईस, डॅडी येणारच आता आम्हाला घ्यायला. गाईस, आता मी तुम्हाला नंतर भेटतो गाडीत बसल्यावर.
बाय.
इकडे बघ.
बाय तू.
अरे वाट, अरे वा.
बाय दादा.
बाय दादा.
Bye everyone.
Bye everyone.
Bye guys.
Bye guys.
हा, अरे हात तर कर.
Bye guys.